कलामहर्षी बाबूराव पेंटर फिल्म सोसायटीतर्फे 23 ते 25 मार्च दरम्यान वुमन्स फिल्म फेस्टिवल आयोजित करण्यात आलं आहे. या अंतर्गत शाहू स्मारक भवनमध्ये रोज सायंकाळी 6 वाजता एक लघुपट आणि चित्रपट दाखवला जाईल. त्यातून Kolhapur च्या प्रगल्भ आणि रसिक महिला वर्गाला एकापेक्षा एक सकस कलाकृती पाहायला मिळणार आहेत.
यावर्षी काही अपरिहार्य कारणांमुळे Kolhapur आत आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल झाला नाही. मात्र बाबुराव पेंटर फिल्म सोसायटीच्या वतीनं 23 ते 25 मार्च या कालावधीत वुमन्स फिल्म फेस्टिवल आयोजित करण्यात आलाय. महिलांच्या भावभावना, संवेदना, त्यांचे प्रश्न, संघर्ष, नातेसंबंध, क्षमता, भरारी, वेदना अशा विविध विषयांना हात घालणारे लघुपट आणि चित्रपट या फेस्टिवलमधून दाखवले जाणार आहेत. 23 मार्चला सॉलिटियर हा रशियन चित्रपट दाखवला जाईल, तर त्याच दिवशी The Day I Became a Woman हा इराणी चित्रपट दाखवला जाणार आहे. 24 मार्चला रिक्वियम हा इंग्रजी लघुपट दाखवला जाईल, तर त्यानंतर हेल्लारो हा गुजराती चित्रपट दाखवण्यात येणार आहे. 26 मार्चला नॉर्थ पोल हा लघुपट आणि the art of living हा पोलंडचा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. 23 ते 25 मार्च दरम्यान रोज सायंकाळी 6 वाजता होणाऱ्या या महिला चित्रपट महोत्सवाला रसिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन फिल्म सोसायटीच्या वतीनं करण्यात आलंय.